तर नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत वेदाचं बोरन्हाण. तर त्यासाठी बघा तिची पण धडपड चालली आहे. वेदा काय करायचंय? शंभू करायचा का? तर अशा प्रकारे डेकोरेशनचं आहे. तर आता आम्ही डेकोरेशन करणार आहे, वेदा पण करू लागणार आहे. तर या भिंतीला आपण इथं समोर डेकोरेशन करणार आहे.
लाडू करंजी खायची का?
हम्म ठीक आहे, तो खा देईन मग दे तिला.
त्याच्यात पण सगळं पतंगच आहे इथं.
ओके, अजून काय राहिलं घ्या. तू काय तोंडात घातलंय? हा कर, हा कर, हा कर, तू कर. ए चिटकून या तिकडे, चल चल तिकडं, इथं नको. तर अशा प्रकारे आम्ही छोटंसं डेकोरेशन भिंतीवरच झालेलं आहे. तर आता आम्ही थोडंसं आणखी काय करता येते ते बघणार आहे आणि मग झालं एवढं छोटंसं डेकोरेशन करून आम्ही कार्यक्रम करणार आहे.
मग झोपलेले आहे.
काय
हे आमचे आजारी पेशंट झोपलेले आहे.
गुरगुरलेल्या मांजराने करते. तर हे बघा भिंतीवरच आम्ही अशा प्रकारे केलेलं आहे.
तिथं नाव लिहायचं राहिले वेळ.
हे चल.
चांगलं नीटली अक्षर व्यवस्थित.
घेऊ माझं मी जर आता याला उठ. अयो, काय केलं बघ.
थोडंसं मोठं लिहिलं असतं तर चाललं असतं की का अजून एवढं एवढंच लिहिलंय.
हे ही पेन नाही येत.
या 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 पेनी नाही. छान छान कुठले? छान छान काय? छान छान हो. हे चुरमुळे ह्याने घालायचे का अंघोळ?
हम्म.
काय पाहिजे की तिला? तो ते उचकायला लागल्या काय तिला? लडबड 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 नुसतं पाहिजे.
थंड.
धरा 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 ए धरा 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 ए धरा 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 ए घ्या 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 घ्या.
तर हे चाललंय काम बघा, चुरमुर भरायचं. तर आम्ही अशा प्रकारे भिंतीवरचं डेकोरेशन केलेलं आहे. ते रेडीमेडच भेटलं होतं, तेच आणलं होतं, कारण आमचं अचानकच ठरलं सगळं. आणि हे असं चॉकलेट, चुरमुरे, बिस्किट वगैरे असं केलेलं आहे. वाव, तर क्लॅप.
क्लॅप कर वेदा, क्लॅप.
वाव, गुड गर्ल. कशी छान दिसते का पिली, कशी छान दिसते.
सी you कर डॅडाला असं.
वाव. तर तर आम्ही सगळ्यांनी ब्लॅक आउटफिट वेअर केले आहेत. तर हे बघा, हे प्राजक्ता आहे, हे मम्मी आहे. <laughs> आणि तर अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी ब्लॅक आउटफिट वेअर केलेत आणि वेदाला पण ब्लॅकच आउटफिट वेअर केला आहे. तुझं काय चाललंय बेबे? ए काय काय खाल्लंय तू? <laughs> पेपरमिंट खाल्लंय काय तिने? तर सुरुवात इथूनच झालेली आहे. काय खाल्लं तू बेबे? आकर आकर दाखव, आकर करा.
त्याचा हेच आपण सेपरेट व्हिडिओ काढा की.
इस्काटा इस्किटी चालू आहे सगळी, इस्काटा इस्किटी काय ठेवत नाही पोरगी आता. ए ते नको,
खायचंय काय ती मुली फेकलं फेकलं ते खायला.
तिळगुळ नाही ते, तिळगुळ नाही ते. वेदा इकडे बघ. अरे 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 काय होतंय? अरे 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 आला आला का?
काय लागली हो.
अरे ताप झाला रे, डोक्याला ताप झाला.
देवा देवा कर का एकदा. इकडे डॅडाकडे बघून, डॅडाकडे डॅडाकडे बघ, डॅडाकडे.
अरे इकडे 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 माझ्याकडे बघ.
इकडे इकडे. देवा देवा देवा.
कर ग देवा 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 कर. अरे अरे वर बघ, वर बघ, हो का बेबे वर बघ.
फॅन कसा चालतोय बघ तू.
वाव, कुठं बसली वेदा?
त्याला लब्बर बांधायला पाहिजे.
आहा, धरा धरा धरा. हा डिंगेनिंग डिंगेनिंग करा, डिंगेनिंग डिंगेनिंग डिंगेनिंग. ए डान्स करा, डान्स करा वेदा.
ए चिमणी.
डेंगेनिंग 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 डेंगेनिंग. हा हे हातात धरा, हे धरा हातात. हा ओय टिक्की कोणाला टिक्की लावायची?
वेदाला.
बाबा
हा इकडे बघ, इकडे बघ. हो का जय बाप्पा, जय बाप्पा.
बाप्पा.
कोण करते रे क्लॅप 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 काय? गौरी दीदी.
जय बाप्पा. इकडे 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 माझ्या हे ते बघ का माझ्या.
वो
तू येत
तर मिक्स करा सगळं.
वेदा काय करते वेदा?
खायला खायला खायला.
हम्म तसं आता हे पाटी एवढी एवढी शेण कधी कसं मिक्स व्हायचं ते टाकावं लागतंय.
बस बस, थोडंच कर.
अरे कुठं चालू झालंय आता ते हे थांब,
घेतलंय का?
हम्म.
हा.
बंद कर नको ते.
<laughs>
तू करते सगळं
वाव.
नाही, अजून एकदा, अजून एकदा करा.
अजून एक असतं का? तीन तीन खायला कमी घेतलं असतं, चाललंय असतं
वेदा वेदा गोळा कर. खाली बघ, खाली बघ, खाली बघ, खाली बघ. वता वता.
हाताला.
हा हा, लावा
इकडं
हा, दोन्ही हात लावा, दोन्ही हात लावा.
लावा लावा.
पुढे सरका थोडस.
हा, वाव.
वेदा.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. हा.
करायचं असतं.
ऊ.
यशला नाही की गौरीला असते एवढं पाच वर्षाच्या आतच करतात ना.
ते खाली दादा इकडे बघ.
तिने चुरमुरे. आवडतं ते अगदी चुरमुरे.
हा, गौरी इकडे बघ.
असतो ना ह्याच्यात चव लागतो.
हा, वाव.
मेवा खावा.
धर धर, तू एक घाल, म्हणजे पाच जणी होतोय. हा, गौरी तू एक घे.
गौरी, तू घाल एक.
आणि तिकडे काका कर बघ.
इकडे बघ. हा, <laughs> असू द्या, असू द्या.
वर धर तिच्या डोक्यावर आलं. तिथं सेपरेट काढा व्हिडिओ.
तर आता काय चाललंय वेदाचं? गप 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 खाते मेवा. <laughs> अरे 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 अरे.
आणि गौरीतला एक आणि याचा एक काढा. जा, यश तू पलीकडनं जा.
<laughs>
हा तसा.
इकडे बघा, चला असं करा. हे <laughs> वाव.
हा, काका
<laughs> ती बी करते.
शिकतंय दीदी.
अरे <laughs> ओके, बाय बाय. हम्म काय होतं?
बोर, गाजर.
फळ.
हा, असल्याची आंघोळ घालत होती पहिली.
घेवडा ते त्याचं हे करायचं असतं.
आता हिनी तू काढलं का केस होते त्याच्यात?
हम्म <laughs> मग नको.
होतं का नाही पहिलं उंबऱ्यावर ते शेंगा ह्याच्या भुईमुगाच्या?
काय माहिती.
मग तुम्ही मग मग तुम्ही तुम्ही सामान आणायला गेलता ना, मग तुम्हाला का कळलं नाही?
हा, तसंच होतं. हाय का नाही? आता तसेच करत्यात र.
घे घे, घे त्यांच्याकडे घे. हा, आता करा आता. हा, डेंगडेंग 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 डेंगडेंग.
काका तिला एक इथलं चॉकलेट देऊ का?
हा
काढते हा.
वेदा, डेंगडेंग डेंगडेंग. हात वर करा, हात वर करा. डेंगडेंग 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 डेंगडेंग.
आला ग घरी ठेव. घरी ठेव.
तर मित्रांनो, आता आमचा बोरणांचा कार्यक्रम झालेला आहे. तर छोटासाच पण छान असा आम्ही थोडासा कमी वेळात केलेला आहे. तर तुम्हा सर्वांना कसा वाटला सांगा आणि लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
तर चला, राम राम, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye baby, bye bye करा, बाय बाय करा.
bye बाय बाय करा.
See you, see you.
Bye, see you.
Okay.
<laughs>